Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. आज व्लॉग बनत आहे स्वरा. आणि जसं की तुम्ही सकाळी बघू शकता, सकाळी मम्मी उठली आहे आणि मम्मीने तिचं नेहमीपुरतं काम केलं आहे, दूध घातलं आहे आणि आता मम्मीने सकाळी बनवलेली पापडीची भाजी आणि आता मम्मी बनवणार आहे कढी. तर मम्मी कढी कशी बनवते ती ते पण बघा आणि तुम्ही पण ट्राय करा. तर चला बघू मम्मी कढी कशी बनवती.
हा दुसरा दिवस आणि हे बघा, ह्या छोट्या पातेल्यामध्ये दूध तापायला ठेवलेलं. काल तर हे मोठ्या पातेल्यामध्ये होतं जे की उतू गेलं आहे. आणि सकाळी सकाळी कामाला जायच्या टायमाला जर असं झालं तर मला खूप म्हणजे खूप इरिटेटिंग होतं. आणि लिटरली यार मी हिथंच असते गॅसपाशीच, तरी पण हे कसं होतं मला कळतच नाही. हे आपला चाय उकळतो आहे आणि पाणी सेम, रात्री पाहुणे होते तर पाणी संपलं. आणि आपल्याला बनवायची आहे पापडीची भाजी. रात्रीचं जेवण आहे थोडंसं. चलो, मला बनवायची आहे संध्याकाळच्या जेवणासाठी कढी. तर कढीसाठी मी वाटण केलेलं आहे. याच्यामध्ये थोडासा कांदा आहे, टमॅटो. ही माझी थोडीशी हटके स्टाईलची कढी आहे. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याच्यामध्ये मी घेतलेलं आहे. दही टाकले आणि 1 चम्मच बेसन टाकलेलं आहे. हे तर वाटून घेतले, आता हे वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आहे कढी. आणि आज मला बनवायची आहे ज्वारीची भाकरी. झालेलं आहे दही आणि बेसन मिक्स. मी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. ठेवलेलं आहे.
आता म्हणलीच ना मला चालू कर.
चल, इकडे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता, जिरा, राई आणि आपण केलेली पेस्ट अद्रक लसूणची. तर चला हे टाकते मी कढीपत्ता. त्याच्यानंतर हे मेथीचे 2-3 दाणे टाकलेले आहे. 2-3 म्हणजे चांगले 7-8 दाणे टाकले, मेथीचे दाणे टाकले. त्याच्यानंतर टाकलेले आहे जिरा, राई. जिरा राई शिवाय मेथी, जिरा राई आणि मेथी शिवाय आपल्या कढीला टेस्ट नाही. ओके, चांगले तडतड झालेले आहे. त्याच्यानंतर आपण टाकले आहे वाटण. हे आपण केलेलं वाटण, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कढी आपली कडू लागणार आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण काय टाकलेलं आहे, मेथीचे दाणे. आता हे चांगलं ओके.
त्यानंतर टाकायची आपल्याला हळद. ओके, हळद टाकल्याच्या नंतर आपल्याला आधी हे मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. चांगलं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं हे मिश्रण. हे मिश्रण परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमधून दही आणि बेसन एकजीव करून घेतलेलं आहे. मी फेटत बसले नाही, कारण की मला मिक्सरला वाटायला म्हणजे मिक्सरमधून वाटलं की मला ते एकजीव झाल्यासारखं वाटतं, त्यामुळे मी फेटत बसायच्या भानगडीत पडत नाही. चांगलं आपलं मिश्रण थोडंसं तेल सुटलं की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे जे आपण एकजीव केलेलं आहे दह्याचं आणि बेसनाचं मिश्रण. ओके, याला तेल सुटायला लागलेलं आहे. स्वरा मॅडम आता मास्टर शेफ बनताय असं. तर आता आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. चांगलं तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही साईडला बघू शकता. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हे, माझी कढी थोडीशी रेड कलरची होती कारण की त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे. आणि कढीमध्ये टाकायचे पाणी. आता थोडंसं पाणी तर ऑलरेडी टाकले, पण अजून थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला त्याला मस्त आटून घ्यायची कढीला. आटल्याशिवाय कढीला चव नाही येत. तर चला आपण तेवढंच पाणी टाकूया. माझी कढी कशी झाली ती मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि थोडीशी वेगळी स्ट्रीक आहे ही स्ट्रीक, <coughs> ठसका मलाच यायला लागला. ओके, झालं. त्याच्यानंतर आपल्याला वरून टाकायची कोथिंबीर, ते पण आत्ता नाही, कढीला चांगली उकळी आली की टाकायची कोथिंबीर. आणि आपल्याला टाकायचे शेवटी चवीपुरतं मीठ, नाहीतर विचार करणार ही बाईनी मीठ नाही टाकलं. मीठ टाकलेलं आहे. चला, कढीला चांगली उकळी आलेली आहे आणि इकडं मी बनवत आहे भाकरी. आपला तवा गरम झाला की त्याच्यात भाकरी टाकायची, अजून गरम झाला नाही. इकडं आपली भाकरी पण झालेली आहे. चला तर जेवण करायला या सगळ्यांनी.
तर तुम्हाला मम्मीची कढीची रेसिपी कशी वाटली? अगर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घरी ट्राय करू शकता. आणि हां, या व्लॉगला लाईक द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.